शाळा सुंदर सुंदर हे सरस्वतीचे घर. शाळा सुंदर सुंदर हे सरस्वतीचे घर. शाळा ज्ञानाचे भांडार.
विद्यार्थी मित्रांनो, आज आपण श्रुतलेखन घेणार आहोत. रेडी आहात ना सगळे? आजची दिनांक चला तर मग सुरू करूया श्रुतलेखन. चला, पहिलं वाक्य, वडाचे वडाचे झाड मोठे असते असते पूर्णविराम. दुसरं वाक्य, वडाला वडाला पारंब्या पारंब्या फुटतात फुटतात पूर्णविराम. तिसरं वाक्य, त्या त्या जमिनीत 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 जाऊन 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 रुजतात. रुजतात. रु ज ता त. पूर्णविराम. चौथं वाक्य. पक्षी पक्षी वडाची वडाची फळे खातात. खातात. पूर्णविराम. पुढचं वाक्य पाचवं. पिंपळाची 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 पाने पाने सुंदर सुंदर असतात. अ स ता त. पूर्णविराम. कोवळी. पुढचं वाक्य. कोवळी को व ळी पाने पाने लालसर लाल स र असतात. अ स ता त. पूर्णविराम. पुढचं वाक्य. पिकली पिकली पी क ली की की ती ती पिवळी पी व ळी होतात. हो ता त होतात. पूर्णविराम. पुढचं वाक्य. वाळल्यावर वा ळ ल्या व र वाळल्यावर त्यांना त्यांना जाळी जाळी पडते पडते. पूर्णविराम. आठवं वाक्य का नववं? नववं. माडाला माडाला झावळ्या झा व ळ्या असतात. अ स ता त. पूर्णविराम. पुढचं वाक्य दहावं ना? ओके. झावळ्यांना झ झावळ्यांना झा व ळ्यांना झावळ्यांना पाती पा ती असतात. अ स ता त.